एक वर्ष काढलं तिथं मी. मग आणखी पुन्हा जाऊ द्यायचं म्हणतं याला जरा जास्त आदिवासी भागामध्ये. पण मग त्याला मी आभोण्याला घेऊन आलो डांग मंडळामध्ये. त्याला मस्त खोली घेऊन दिली, श्रीरामच्या बंगल्यामध्ये खोली बिली घेऊन दिली. तिथं बी राहिला, पण त्याच्या काय मनात वाटत नाही, मला न विचारता डोलाऱ्या निघून गेला. म्हणजे त्याच्या मनात एवढंच होतं की मला आदिवासी पोरांची तिथं जाऊनच सेवा करायची होती. तो तिथं परस्पर नेऊन गेला, तिथं सेवा केली त्यांनी आणि उत्कृष्ट सेवा आतापर्यंत आदिवासी भागामध्येच केलेली, सगळ्यांनी सांगितलेले. मी त्याच्याविषयी जास्त आता गुणगान गाणार नाही, पण एवढं हे गुण त्याच्या मनात होतं की आदिवासी पोरांनाच शिकवायचं, हेच त्याच्या मनात होतं. आणि आपण आला होता पाचवीपासून पुढं यायचं करायचं, पण त्याला पहिली, दुसरी, तिसरी या वर्गात जायचं होतं आणि त्यांनी त्याची सेवा ती पूर्ण केली. बस एवढंच मी त्याचं समाधानी आहे, दुसरं काय.
कळस गाठू प्रगतीचा, त्यासाठी मान आहे अध्यक्ष भाषणाचा. आजच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे आपल्या शाळेचे माननीय प्राचार्य आदरणीय साबळे सर. मी यांना विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शनपर दोन शब्द व्यक्त करावे.
लहानले चिमुकले घडविणारे आपल्या सर्वांचे आवडते शिक्षक RP Chaudhari sir, त्यांना आपण सर्वांनी बाबा असं म्हणत असेल. आज म्हणजे 30 सप्टेंबर रोजी त्यांचा सेवेतील हा शेवटचा दिवस आहे. त्या कार्यक्रमात त्यांचा हा कार्यक्रम आपण आज घेतलेला आहे, सेवापूर्ती सोहळा, की त्यांचे गुण जे आपल्याला घ्यायचे, त्यांचा मी जसा हजर झालो शाळेमध्ये, ते त्यांच्या कामाप्रती एकनिष्ठ होते. त्यांनी आपल्या कर्तव्यापासून कधीही चाल ढकल किंवा असं विना परवानगी गैरहजर राहणे असं कोणतंच काम केलेलं नाही. त्यांनी सतत लहान मुलांच्या आजोबा जसे आपल्या लहान मुलांना सांभाळतात असं त्यांनी त्यांचे पहिली दुसरीचे वर्ग त्यांनी सांभाळले. त्यांचे एवढे 60 विद्यार्थी, 55 विद्यार्थी, लहान लहान बालकं त्यांना खूप खूप त्यांचा आदर करत असे आणि ते देखील त्या विद्यार्थ्यांचा खूप आदर करत असे. त्यांच्या एका शब्दावर सगळे मुलं अगदी शांततेने उभे राहत असे. त्यांच्या सूचनेचे कंटिन्यू पालन करत असे. खूप त्यांचे गुण चांगले आहेत सरांचे.
सरांचा प्रत्येक गुण हा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या अनुभवामध्ये एक चांगल्या प्रकारचं चैतन्य निर्माण करेल, आपल्याला चांगल्या प्रकारचा आपला विश्वास वाढवण्यासाठी नक्कीच मदत करेल. आणि अशा या प्रामाणिक सरांचा आज सेवापूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी त्यांचं पुढील आयुष्य असंच आनंदाचं भरभराटीचं त्यांच्या नातवांमध्ये, त्यांच्या मुलांमध्ये, मुलींमध्ये, नातू जावयांच्या सोबत जाओ आणि खूप खूप शुभेच्छा आपल्या शाळेच्या वतीने, माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीने मी त्यांना सेवापूर्तीच्या शुभेच्छा देत आहे. जास्त काही मी बोलत नाही, परंतु एक कुठंच नाव ठेवायला जागा नाही अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, अशा प्रकारचं नावलौकिक त्यांनी कमवलेलं आहे. 36 वर्ष आपल्या आदिवासी विकास विभागामध्ये त्यांनी सेवा केलेली आहे. 36 वर्ष म्हणजे सोपं काम नाही आहे. तर खूप अगदी निष्ठावंत खेड्यापाड्यात राहून, पाण्या पावसामध्ये राहून, जिथं वर्ग गळत असेल, खाली पाणी निघत असेल, असा ओलावा असेल, अशा स्थितीमध्ये विद्यार्थी त्यांनी घडवले. पुन्हा एकदा त्यांना सेवापूर्तीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय आदिवासी.
कोणत्याही कार्यक्रमाला शोभा येण्यासाठी समोर प्रेक्षक म्हणून जे विद्यार्थी उपस्थित राहिले व शिक्षक यांनी जे सहकार्य करून घडून आणलं त्यांचेही आभार. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपस्थित राहिले व सर्व विद्यार्थ्यांनी जसा प्रतिसाद दिला, पवार परिवार व चौधरी परिवार तुमचे आभार व्यक्त करतो. आणि
धन्यवाद सर. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे म्हणतो की आजोबाची चुनक 50% का होईना पण नातीमध्ये दिसते, पण आजोबांची नात आत्ताच माईक घेऊन बोलण्याचा प्रयत्न करत आहे. तिचं बोलणं आपल्यापर्यंत.